हे बघ मोठे हात. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा रविवार आणि रविवारची सुट्टी हा. थोडो ह्या बाजू गेल्लो आहे जरा मेंबरमध्ये थोडीशी व्हिडिओ अपलोड करूची होती म्हणून जरा, कारण नेट तिकडे स्लो हा स्टॉपवरती. म्हटलं यांच्याकडे येऊन वायफायवरती व्हिडिओ अपलोड करूया. आपले जे फॅमिली मेंबरमधले आहात आणि त्यांचा जरा मेंबरमध्ये दुकान पण हा, जे हॉटेल हा कोबी मंचुरियचा ते गाडो असा, तर त्यांच्याचकडे इल्ला व्हिडिओ अपलोड करून झाली. आणि सुरुवातीक तुम्ही बघितले असतलात, मग खूप बालपण आठवला माका. त्यांच्या बारक्यांना माटव घातलेलो मस्तपैकी. आता तो नाही आता, म्हाका दिसता पाहुण्यांकडे कोणाकडे तरी गेलो असतलो. ते दिवस आठवले जुने. सध्याच्या ह्याच्यात तशी कोण खेळणार नाही. कवचे आणि म्हणा शिपी आणि अजून बरेच असे खेळ होते जे आता लुप्त होत चालले. कधीतरी माझ्या नजरे दिला ना आणि मी जर फ्री असाल तर मग त्या टायमावर आपण ती व्हिडिओ पण शूट करू शकतो, जेणेकरून प्रत्येकाक आपला जुना बालपण आठवतला. मोबाईलच्या शिवाय, म्हणजे बिना मोबाईल, जेव्हा आपल्याकडे मोबाईल नसलेले ना त्यावेळेचा बालपण आपण कसा जगला आता व्हिडिओच्या माध्यमातून बघू गावतला. आज असा आहे तर तर म्हटला भाडी पण थोडी होती, भाडी पण मारलं थोडीशी. आता दुपारचे बारा वाजा दिले, बघूया अजून काय असले तर. आणि संध्याकाळी बघूया जमला तर करंगणा काढूक जावची असत म्हणतं, आज जातलंय फाल्यां जातलंय म्हणता म्हणता हडेन तर महिनो गेलो करंगणाच्या. बघूया खंय गावतच जाल्या आपल्या डेलीच्या जागेवरती. आणि आज खंय दिवसभरात खंय फिरतले तर सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघू गावतला. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुमका सगळ्यांक सांगांक सोदतं, सध्या गरमी भरपूर आहा, तर उन्हाचे फिरताना आपल्या जीवाची काळजी घ्या, कारण तापमान पण भरपूर वाढला. इतकी गरमी जाताना काय बोलाक नको. चला पुन्हा एकदा जात आहे स्टॉपवरती. तर खूप वेळानंतर आता आपण इलो खोकरल गावामध्ये. खोकरल मध्ये मध्ये मस्त डांबरीकरण केल्याने जो खराब झालेलो रस्तो.
वाटे घेताना बघी होतं आजूबाजू काय करवंदा दिसतात काय, पण नाही. पण जरा थोडा वेळ थांबान बघूया, गावली तर गावली थोडीफार. म्हणून मित्रांनो ना आपला जंगल जपावा ह्या गोष्टीसाठी आपले जुने जे काय रानमेवे आहेत ना कोकणातले ते आपणाक ना नंतर बघू गावाचे पण ना जर जुनी जंगला नष्ट जातील जाल्यार. या संपूर्ण जंगलात खंय ना खंय तरी आसतली करंग ना. जरासो उतारतय गाडीवर नाही जरा बघतय गावतात का नाही. बाकी वातावरण कसं वाटतं तुमका कोकणातला नक्की कमेंट करून सांगा. गावा गेल्यासारख्या वाटता का नाही. चला मित्रांनो गाडीवरसून तर उतारलं, ह्या बाजूक जरासं बघूया गावतात काय करवंदा खंय नाही. हे बघा ह्या ना ह्या करवंदाचा झाड ना थोडी तरी गावली ना दुपारच्या पुरती, मग संध्याकाळच्या वेळात जाऊन आपल्या रेग्युलर जागेवर हाडूक गावतली होती थंय तर असतलीच नो डाऊट. खूप भारी वाटतं असा जंगलात फिरताना. थोडं कॅमेरो हलतलो, बॅक कॅमेऱ्यान जर शूट केलं ना तर जरासं व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक येत राहता डिस्प्लेवरती, म्हणजे काळोख पडटा कधी कधी चेहरो दिसना ना तर तसं फ्रंट कॅमेऱ्यानं शूट करतं म्हणजे सेल्फी कॅमेऱ्यान, नाहीतर काय दिसणार ना. चला मित्रांनो इकडे काय करवंदाची जाग ना, जाऊया आपण परत. ही मस्त वेगळी पानं दिसली म्हाका, वेगळ्या आकाराची, खंयच्या झाडाची असत कोणाक माहिती आसा जाल्यार नक्की कमेंट करा. भारी वाटलं म्हणजे तीन पानां आहात एकीकडे, डिझाईन बघा आकार वेगळो वेगळो. ही फुलां तर बऱ्याच जणांच्या परिचयाची आसतली. ह्याच्यात स पाकळीचा फुल गावात ना तो नशीबवान, स ना सॉरी पाच पाकळ्याचा, जास्त करून चार पाकळ्याचीच असतात ती. तर मित्रांनो तुम्ही आपले व्हिडिओ खंयसून बघतात त्या कमेंट करून नक्की सांगा. खूप भारी वाटतात आपले व्हिडिओ खंय खंयपर्यंत पोचतात त्या आमकां कळात, जेणेकरून अजून ऊर्जा मेळात व्हिडिओ बनवूक. चला रोडवरती पोचलोय, ऊन पण भरपूर आहे बघा, पण मजा येता. एक दिवस गावता सुट्टीचो, त्या दिवशी असा काही काही फिराक गेले तर मग जरा अजूनच भारी वाटता. चला पटापट जाऊया, वारा पण मस्त सुटला. तेरे रंग में जितक्या ऊन हा ना तितकीच सावळी हा बघा, म्हणजे निवारा ना तितकीच सावळी. बरा वाटतं थंडगार हवा पण लागता मस्त. आत्ता गेले कोकरलात आपले पाहुणे होते, त्यांका गेले सोडून, त्यांच्यानी काजी दिलेले इकडे जरेवांबरमध्ये काजू फॅक्टरीत, ते हाडूक गेले. त्यांच्या त्यांका कोकरला सोडलं, ते जातले आता मांगेलीत. मांगेली एस टी असतले एकच्या दरम्यान काहीतरी. चला मित्रांनो, पिकुळ्या दिलेलं आहे. दुपारचं जेल आणि एक भाडायला कॉल येईल तर म्हटलं जाऊया मामाच्या गावात. आणि इकडे बघा तुमका ना जास्तीत जास्त ना जांभळाच्या झाडं असते, जांभळा. तिथून पुढे आता आमची शाळा हा हल्लीच पन्नास वर्ष पूर्ण झाली आपल्या शाळेत. हे बघा, या शाळेत आपण आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण घेतला. या शाळेतले कोण कोण असतात त्यांच्यानी कमेंट करून नक्की सांगा. हयसरच आपल्या एका मित्राचा आणि सबस्क्रायबरचा हॉटेल आहे बघा हयसर. हो उसपार रस्तो गेलो मांगेली साईडीन. तुम्ही जर कधी पावसाळ्यात वगैरे असाल तर हयसर थांबा, नाश्तो वगैरे करू शकता. आता दुपारच्या वेळी जरा बंद ठेवल्यान, संध्याकाळ चालू असता वडापाव मिरची सगळा. चला मित्रांनो, साडेतीन वाजले, आता आपण जाऊया करवंदा हाडूक. फायनली तो दिवस इलो. आजचे काम आजच करा, उद्यावर टाकू नका, ती एक म्हण होती, ती या दिली. कितके दिवसा म्हणता आज जातलंय फाल्यां जातलंय, शेवटी आता आता तो टाइम इलो करवंदा काढूचो. जरासा आतमधल्या रस्त्याक जाऊया, थोडंसं मातयेचो रस्तो हा.
तर मित्रांनो दुपारचे दुपारचे नाही आता संध्याकाळ जाय दिली, साडेतीन जाऊन गेले. अजून पण निभार बघा कसा आता कडक ऊन लागता सध्या. पण असं काहीतरी करूचा असत ना करवंदा किंवा रानमेवा वाढू जायचा असत ना तर सगळं ह्यो थकवा वगैरे दूर जाता, उन्हाचं वगैरे काय फरक पडणार ना. आता मी इलय माझ्या नेहमीच्या जाग्यावरती आणि हयसर एक मस्त नजारो हा. तुम्ही कधी dodamarg तालुक्यात इलात तर ह्या ठिकाणाक नक्की भेट द्या. इतक्या वरसून पाणी वतता बघा आणि जबरदस्त वाटता. पावसात तर अजूनच भारी, भरपूर असता पाणी. आणि ही बाजू त्याची दुसरी हा, ही बघा त्या पाणी हैसून सगळा मणेरी मार्गे असं गोव्यात जाता. आणि गाडी आपण हैसर लायली आणि आता जाऊया जरा आपल्या डेलीच्या जाग्यार. रेग्युलर व्हिडिओ बघते त्यांका सगळ्यांक माहीत असतला ह्या. चला मित्रांनो माझ्या नेहमीच्या जागेवरती मी पोचलोय. हैसर कोंडेक चिट पाखरू ना, एक कोण नाही, एक माणूस नाही हा. कसं असतं दुपारची भर दुपारची वेळ हा. जरा पिशवी हाडलंय पण त्याच्या अगोदर जरा असं एक चार खोले काढून घेऊया. सगळ्यात मोठी पानं दिसतात ती जवळ करायची आपण. पिशवीत तर आपण टाकूचेच आहोत. अशा ठिकाणी वावरताना जरा काळजी घेऊची लागता. त्याची दोन काठीयो काढायच्यो आणि त्याचो द्रोण कसो करायचो. मित्रांनो आपण ज्या जागेवरती येतो थंयसर करवंदा आसत बऱ्यापैकी आहोत आणि मोठी पण झाली, खारात घालीसारखी आहोत. ही बघा इकडे जबरदस्त, तो पाय सांभाळून घालूचो लागतलो. इकडे पण आहे बघा, आपण बनवलेलो खोलो पण ह्याच्यान आपला काम जावचा ना, खूप असत त्याला आपण ठेवूया बाजूक. पटापट काढून घेतोय पिशवीत. मित्रांनो हे बघा थोडीशी काढलं आणि डोंगराची काळी मैना मित्रांनो हे बघा अशी असतात. ह्याच्यातली मी पिकलेली काढूच आहे ना आणि शापाई बारीक आहे ती काढूच आहे ना, कारण पुन्हा एक दोन पण काढीन, पण सध्या जी मोठी मोठी आहे त्याच्यात ना तीच घेतली. तर मित्रांनो ही अशी दिसतात. तुम्ही जर कोकणात इल्यात तर असे खंय गाव खावक गावली तर नक्की खाया, आंबट असतात आणि खारात घातली तर एकच नंबर लागतात. त्याचं लोणचा पण मस्त जाता. पटापट काढून घेतोय, हातीक पण डीग लागतात मला दाखवते. हे बघा अशा हातीक संपूर्ण डीग लागता. गडबडीत तेल हाडूक विसरलंय.
मग ही आपण मोठी मोठी आहात ना तितकी काढतलो आणि ह्याच्यात काहीशी ना अशी पिकलेली असतात जी मऊ जातात, तर ती धुवच्या आधी बाहेर काढून टाकू ही, जेणेकरून तेका लागान बाकीची बाद जावची ना. ही म्हशी थोडीशी मऊ असतात ती घेवची नाही आपणाक, ती पिकं दिली. थोड्याशा पिकलेले आवडतात, माका नाही आवडत पिकलेले. चला पटापट काढून घेते कारण हातीक लागतो दीक. तर मित्रांनो खूप भारी वाटता निसर्गान दिलेला, आपण जपला तर आपणाक पुढे खाव गावात. जंगलतोड केली तर असे तुका कोकणी रानमावे जुने जे काही गोष्टी आहेत ना ते आपणाक भविष्यात कमी दिसा शकतात. पण आपणाक जी जोपर्यंत जमता तोपर्यंत जंगलाची राखण करायची. चला थोडीफार काढली, पाव किलो जायपर्यंत. सगळी मोठी मोठी जावत, पण काटे जबरदस्त तुमका दाखवते ह्याचे काटे कसे असतात ते. पायात बियात घुसलो ना तर डेंजर शाप. आता तुमका हय दिसता का काय माहिती, हे बघा काटो आहो पानाच्या पुढचो. हे बघा ह्यो एवढं पायात घुसलो ना किंवा हातीक लागलो तर बस. सांभाळून काढा, मी पण काळजी घेतोय. हे बघू शकतात कितकी खालती आहात ती, थोडी मोठी आहात थोडी बारीक, ही आपण मोठी मोठी तीत काडटलो. काटे जाम लागतंय, हातीक सबंद उरबाडले, पण काय करतला, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. माझ्या वांगडा आज कोण ना, नाही जाल्यार शूट करूंक बरा होता, पाठीमागसून वगैरे काढताना व्यवस्थित प्रॉपर. तर आतमध्ये जाऊन बघता वाडा आल्या आतमध्ये तरी इलू तर काढूया जरा. मोबाईल शूटिंग करून व्हिडिओ काढून शूट करून करंगना काढणं सोपी गोष्ट ना, कारण दिग लागता हातीक पूर्ण. ह्यो हात म्हाका पूर्ण सांबाळूचो हा दिक्कापासून, नाही जाल्यार मोबाईल चालू करणं बंद करणं शक्य ना. तर मोबाईल बंद करतय, जितकी गावतात तितकी काढतय. निसर्गाच्या सानिध्यात करवंदा असो हरवो खावचो कधी प्रयत्न करू नका, हरवी खावचो प्रयत्न करू नका. हरवी करंदा गळ्याक बसता कारण काय दिग असता.
मिठाच्या पाण्यात घालायची मस्तपैकी. कलर चेंज झालो का मग जेवणात तोंडावर दोन चार दोन चार खाल्ले का बस, जास्त घास पोटात जरा पोटात जरा जास्तच घास जातले दोन. बघूया आता कितकी जमा जातात ती. किलोच्या वरती आहात. आतमधली इकडची काढलं आणि बघतात माझ्याशिवाय आणि हयसर कोणच नाही हा. तर असं ते पक्षी आवाज ऐकता, फक्त पक्ष्यांचा आवाज येता हा. अजून थोडी काढूया. किती भारी निसर्ग हा ना, जबरदस्त. आता इकडे बघूया या साईडने असत बऱ्यापैकी. एकटा फिरणं पण इकडे थोडासा धोकादायकच हा, जंगली भाग हा पूर्ण. पण मी ह्या साईडने फिरते म्हणून माका काय वाटणार ना तेवढा. ते मित्रांनो हे बघा इतकी सारी काढली, अजून पण आलाय सर. तर ही काढूया. कोणी कोणी असो कोकणातल्या रानमेवाचा आनंद घेतलो आतापर्यंत नक्की कमेंट करून सांगायचं. बघा थोडीशी पिकलेली पण आहात, ही काळी काळी दिसतात ती, आणि ही हरवी हिरवी कोवळी. चला मित्रांनो, एक तासाच्या प्रतीक्षेनंतर पण आताचो आजचो प्रोग्रॅम करवंद काढूचो थांबयलेलो हा. बघा इतकी करवंदा जवळ केलंय, इतकी करवंदा जमयले आणि थोडे काटे पण लागले, उरबाडले. तुमका मी दाखवू शकणार ना कारण त्याच्यावर जरासा रागा दिला आणि ता यूट्यूबकडसून दाखवू परवानगी नाही. चला पटापट आता गाडीकडे जातोय. आणि बरं हालत झाली बेकार, पण काय करतलं भविष्यासाठी. पावसाळ्यात चार घास जास्त जावं हे पोटात. बाकी तुम्ही अशी कधी करवंदा काढल्यात का जंगलात जाऊन? साडेतीनाक इल्लं, साडेचार वाजले. खूप भारी वाटता, मनाक पण वाटतं आणि पिशवी पण वाटता भारी. जड झाली भरपूर, तीन ते चार किलो असतली. परत काही दिवसानंतर पुन्हा येऊ, कारण आता थोडी बाकीची हत्ती बारीक आहात, ती म्हटलं नको काढूया, जेवढी मोठी मोठी आहात तितकी काढूया. तर मी लोणचा पण बनवतलो आहे आणि खारात पण घालतलो आहे. तर बघूया आता व्हिडिओ कधी एंड जाता तो. चला गाडीकडे पोचलो आहे, तुमका दाखवते, थांबा थोडक्यात जराशी.
हे बघा मित्रांनो, काही काही काढता काढता त्याच्यात थोडीशी बारीक पण इली, पण जास्तीत जास्त मित्रांनो मोठे दोरूचो प्रयत्न केले, मोठी काढूचो. आणि मित्रांनो ह्या सगळ्यात ना तुमका एक गोष्ट दाखव विसरले मी, ती म्हणजे मेरा हात देखो पुरा गंदा गंदा हो गया है. आता हे एक एकच उपाय, पाणयान काय जाण्यासारखे ना साबण लावचो लागात, पण त्याच्यापूर्वी म्हाका गाडी पण चलोवची हा, त्यासाठी मी काय करतले बघा. सगळ्यात बेस्ट उपाय माती लावायची हातीक, जेणेकरून हे बघा असो ह्यो दीक येतलो आणि आपल्या हँडलला चिकटाचा ना. हे बघा आता थोडेसे म्हणतले भर दुपारचं येवचो काय गरज होती उन्हात, तर आज रविवार आणि रविवारची एक दिवस सुट्टी असता आणि या मधल्या सु- रविवारच्या सुट्टीचो वेळ असता, त्या वेळेचो फायदो करून घेवच्यासाठी मी दुपारचो आता येईल आणि मग आता थोड्या वेळान जावचा घराकडे जातलं, हे धुतलं बरणीत टाकतलं, लोणच्यासाठी नंतर येईन बघूया कधीतरी काढून ह्याच्यातली, नाही तर थोडीशी मग ठेन. म्हाका जावचा आता नंतर थोडीशी गाडी रिपेअर करूंक. रिपेअर म्हणजे गाडीनं ॲटोमॅटिक रेस जाता, जर अशी बॅलन्स वाकडो वगैरे करत ह्यांका बरेच जण जे गाडी चालयता तांकां अनुभव आसतलो त्या गोष्टीचो, ॲटोमॅटिक रेस जाता. काहीतरी गुटली खावच्यापेक्षा गाडी सारखी केल्ली बरी. आणि थोडंसं क्लचचं सेटिंग करूचो हा आणि ऑइल चेक करूची हा, बाकी काय ना. आता तुमका डायरेक्टच भेटतोय थोड्या वेळानंतर. वाटेत पुन्हा एकदा थांबलोय तर म्हटलं असं घामान चिपचिपीत जाऊन झाला तर म्हटलं हातपाय धुवूया. हे पाणी हा मस्तपैकी ह्या बघा, इतक्या भारी वाटतं ना कोकणात असा मस्त थंडगार वातावरण. आता ह्या पाण्यात आपण हातपाय धुवूया, चला. मोबाईल थेट बाजूक थोडंफार का असाना हातीचो चिखल जातलो. घराकडे थोडीशी पाण्याची बचत जायत. निसर्गातला मस्तपैकी पाणी आणि त्या पाण्याचा उपयोग आता आपण हात धू करतो, हात पाय हो, सबन उरबाडे इले पायाक बी काय ना, दोन दिवसात सगळा क्लिअर जाताला. सगळं चिखल इलो थोडंसं हा तो घराकडे जाऊन करतोय साबण लावून.
चला मित्रांनो, फ्रेश झालं तरच मस्तपैकी जरासे पहिल्यावर हात धुवून घेतले. घराकडे जाता साबणला ना हात धुवय आणि नंतर जाऊचा आपला थोडी गाडी रिपेअर करू. चला थोड्या वेळानं भेटतोय. चला मित्रांनो, घराकडे दिले तर आईच्या हातीत करंग ना धुले आणि म्हटलं त्यात काय ती खारात घाल, साधारण अर्ध किलो मीठ लागात. तर हाडतले आपण जाऊन. तर आपण जाऊया जरा स्टॉपवरती आणि थंयसून मग भेटशीर. तर मित्रांनो, आपला बारीकसाचा काम होता गाडीचा झाला आता, केबल बदलूची गरज पडाक ना. संध्याकाळचो मस्त सूर्यास्त जाता आणि मग झाडाच्या आडोशाक एकदम रस्त्यावर सूर्यकिरणा पडतात आणि प्रत्येक जण कामासून परतताना दिसता.